चला मग मंडळी, गावनी भाजी दखा कशी येले, मस्त गोयनी भाजी येले गावकडतून वानो या. ई आठे तर भेटत नाही आपलं गुजरातमा, मग गावकडतून येले दखा तुम्ही. हिरवीगार भाजी आहे मस्त, खावाला बी एकदम भारी लागस. देखा तुम्ही, सिटीमा कसं भेटत नाही अशी भाजी. चला मग आते कापी आपण, आते करू तिले दखा तुम्ही. आते आपण तेल टाक गरम कराले, त्यांना मग थोडंसं जिरं, परत त्यांना मग थोडंसं आपण <coughs> कापेल कांदा टाकी देवाना बारीक कांदा आणि जिरं, थोडीशी लसणनी पेस्ट, थोडंसं मस्तपैकी एकदम असं लाल करू द्यावा ना त्या कांदा. लाल म्हणा का थोडं तिखट टाका ना, थोडी हळद टाकानी, लगेच थोडीशी आपली ती धुई चुईसन परत ती भाजी टाकानी. भाजी मस्तपैकी एकदम कलची लेवानी, कलचानी का मस्त शिजू देवानी तिले. एकदम शिजनी का थोडं बेसन पीठ टाकाना मस्तपैकी, थोडं नमक, बेसन पीठ, थोडंसं असं एकदम बारीक काली लेवाना आणि मस्तपैकी तेलमा बाफवू देवाना. बाफायना का मग वहिनी आपली भाजी तयार. परत भाकरी टाकल्यावर मस्त गरम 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 भाकरी टाका ना मस्तपैकी त्यांसोबत, एकच नंबर लागस मस्त भाजी भाकर. कसा आवडना व्हिडिओ तर लाईक शेअर नक्की करा. चला बाय मग.